मित्रांनो, शेतकरी संकटात आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला माहित आहे, काल इथेही चांगला जोरदार पाऊस झाला आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी 4-5 दिवसापासून कुठे झिम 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 पाऊस होतोय तर कुठे अतिशय जोरदार पाऊस होतोय. मग अशा वेळेस शेतकरी त्रस्त होतोय, कारण शेतामध्ये जे टोमॅटो पीक आपण लागवड केली त्याला चांगला भाव असताना आपलं जे पीक आहे ते पावसामुळे पंजाब जी सेटिंग होत नाहीये. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सतत पाऊस चालू आहे. रिमझिम पावसामुळे जी फुलकळी आहे तो पंजा गळला जातोय. मला बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की आमचा जो पूर्णाची पूर्ण पंजा जो आहे फुलकळीचा तो गळून जातोय. मग अशा वेळेस शेतकरी काय करू शकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण चांगला स्प्रे शेतकरी घेऊ शकत नाही, चांगल्या गोष्टींचं नियोजन करू शकत नाही. शेतकरी फक्त विचार करू शकतो की आता काय केलं पाहिजे. मग शेतकरी तर त्रस्त होऊ नये त्याच्यासाठी मी आहे तुमच्यासोबत. आजच्या व्हिडिओमध्ये पावसात आपण व्हिडिओ शूट करतोय, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कुठल्या गोष्टी शेतकरी करू शकतो जेणेकरून जी फुलगळ होते ती अतिशय जलद गतीने आपण थांबवू शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट, फुलगळ का होते ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. फुलगळ गळण्यामागे 4-5 कारणं आहे, ते पहिल्यांदा आपण समजून घेऊ. यातलं सर्वात महत्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे फुलगळ जेव्हा गळते मित्रांनो त्यावेळेस एक अतिशय महत्वाचं कारण असतं, ते म्हणजे टेम्परेचर कमी किंवा जास्त होणं. अतिशय कमी तापमानात किंवा अतिशय जास्त तापमानात जी फुलगळ असते ती होत असते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे पिकावर बायोटिक किंवा अबायोटिक ताण निर्माण होणं. आता बायोटिक आणि अबायोटिक हा जो ताण आहे, स्ट्रेस, हा का निर्माण होतो मित्रांनो? पिकावर असलेल्या कुठल्या तरी रोगामुळे. काही वेळेस जंतू येतो, काही वेळेस करपा, गेरवा, अळी, थ्रिप्स, पांढरी माशी, फळमाशी असे जे आजार आहेत, म्हणजे असे जे रोग पिकावरती इंटर करतात त्यावेळेस सुद्धा अतिशय जास्त प्रमाणात फुलगळ टोमॅटो या पिकामध्ये होत असते. मग ही होऊ नये याच्यासाठी काही उपाययोजना आपण बघणार आहोत. तिसरी गोष्ट आहे जमिनीतली जी ओलावा आहे तो ओलावा मेंटेन न झाल्यामुळे सुद्धा फुलगळ होते. जास्त पाणी जर दिला गेला असेल किंवा जर पाण्याची कमतरता भासत असेल, म्हणजे मॉइश्चर जे आहे जमिनीतलं ते जर टिकत नसेल किंवा अनमेंटेन असेल तर अशा वेळेस सुद्धा फुलगळ होऊ शकते. चौथी गोष्ट आहे मित्रांनो, फुलगळ होण्यामागे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्यांचा कमतरता, म्हणजे जे अन्नद्रव्य आहे त्याची जी कमतरता आहे ती ज्यावेळेस पिकात जाणवते त्यावेळेस सुद्धा जास्त प्रमाणात फुलगळ होऊ शकते. हे 4-5 कारणं आहे की ज्यामुळे नेहमी आपल्या पिकामध्ये फुलगळ कोणत्याही वेळेस होऊ शकते. पण जी पावसामध्ये फुलगळ होत असते याच्या मागे 2 कारणं असतात. पहिली गोष्ट मॉइश्चर, दुसरी गोष्ट टेम्परेचर आणि तिसरी गोष्ट इतर जे रोग आहेत ते आपल्या पिकावरती अटॅक करत असतात. मग हे सर्व थांबवणं खूप बंधनकारक आहे. जर आपण याच्यावर योग्य पद्धतीने उपचार करू शकलो तरच टोमॅटोतली जी फुलगळ आहे ती आपण थांबवू शकतो. ही पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आता जेव्हा आपण कामकाज सुरू करतो अशा वेळेस स्प्रे घेणं ही खूप मोठी गोष्ट बनून जाते, कारण पाऊस रिमझिम सारखा चालू असतो. अशा वेळेस आपण ड्रीपचा उपयोग जास्त प्रमाणात केला पाहिजे, कारण ड्रीप आपल्याकडे एक असं साधन आहे ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या टोमॅटोला मेंटेन करू शकतो. यामध्ये सर्वात पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे की जेव्हा केव्हा तुम्ही ड्रीप देणार असाल त्यावेळेस कॅल्शियम आपल्याला वापरायचंय. आता कॅल्शियम का वापरायचंय?
पहिली गोष्ट तर आहे की झाडाची जी इम्युनिटी आहे ती स्ट्रॉंग करते, झाडाची जी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया आहे ती चांगली ठेवते. तिसरी गोष्ट पांढऱ्या मुळांची वाढ करते. चौथी गोष्ट फुलाला सेट करण्यासाठी मदत करते, नवीन फुलं काढण्यासाठी सुद्धा मदत करते. मग कॅल्शियमचे जर इतके सारे फायदे तर कॅल्शियम आपण का वापरू नये? आणि अतिशय महत्वाचं, कॅल्शियम वापरताना ते ऑक्साईड फॉर्म मधलं वापरायचंय. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय. याचं कारण म्हणजे पावसाचं वातावरण आहे, यामध्ये कॅल्शियम आपल्याकडे असलेला एक बेस्ट उपाय आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, कॅल्शियम बरोबर तुम्हाला KF जे स्वरूप ॲग्रोचं भेटतं ते KF वापरलं ज्याच्यामध्ये 50% पोटॅशियम येतं. जर KF available नाही झालं तर K44 म्हणून मान्सून क्रॉप सायन्सचं भेटतं. या दोन्हीपैकी एकाचा वापर करायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल की हा मार्केटिंग करतोय. मित्रांनो, आपल्याला कंपन्यांशी काही घेणं नाही. तुम्हाला जे काही लिक्विड पोटॅश अवेलेबल होईल ते जरी तुम्ही वापरलं तरी चालणार आहे. फक्त पोटॅश आपल्याला या परिस्थितीमध्ये द्यायचं आहे, कारण पोटॅशचा फायदा पावसाच्या वातावरणामध्ये अधिक चांगला होत असतो. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, स्प्रे करत असताना खूप साऱ्या गोष्टी इथं मॅटर करतात. जेव्हा तुम्ही केव्हा स्प्रे घेणार असाल तर एक गोष्ट माझ्याकडे बघून यूज करा. तर जेव्हा स्प्रे तुम्ही तुमच्या पिकावरती घेशाल तेव्हा पहिली गोष्ट, जर रिमझिम पाऊस चालू असेल तरी स्प्रे घेतला काही हरकत नाही, 20% 30% जरी रिझल्ट भेटला तरी चांगली गोष्ट आपल्याला होणार आहे. फक्त चांगल्या क्वालिटीची चांगली सेवर स्टिकर आपल्याला इथं वापरायची आहे. आणि स्टिकर वापरताना एक महत्वाची गोष्ट, ती स्टिकर जर सिलिकॉन बेस असली तर त्याचे अधिक चांगले फायदे बघायला भेटतील. आता सिलिकॉन स्टिकरचे फायदे याच्यावरती आपण एक आणखी व्हिडिओ बनवूया, पण सिलिकॉन स्टिकरचे 2-4 फायदे मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगून टाकतो. पहिला फायदा, जेव्हा आपण सिलिकॉन स्टिकर वापरतो तेव्हा जे आपले झाडाचे पर्ण असतात ते पर्ण आपलं जे औषध फवारलं आहे ते लवकर ॲब्झॉर्ब करतं. दुसरी गोष्ट, आपल्या झाडावर फवारलेला जो फवारणा असतो तो लवकर जास्त प्रमाणात पांगला जातो. तिसरी गोष्ट, झाडावरती जो फवारणा आपण म्हणजे जो स्प्रे घेतलाय तो चांगल्या प्रकारे चिपकून राहतो. चौथी गोष्ट, झाडाला जी सिलिकॉनची थोडीफार गरज असते ती सिलिकॉन स्टिकरच्या माध्यमातून पूर्ण होते. ही सिलिकॉन स्टिकरचा फायदा आहे. म्हणून जी काही स्टिकर तुम्ही वापरशाल ती सिलिकॉन स्टिकर जर असली तर तुम्हाला 20 ते 30% अधिक फायदा बघायला भेटेल. आता स्प्रे कुठले आपण ह्या वेळेस घेऊ शकतो मित्रांनो? पहिला स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे मान्सून क्रॉप सायन्सचं जे मॅडिसन भेटतं मित्रांनो, अतिशय चांगलं रिझल्टेड प्रोडक्ट आहे. हे मॅडिसन तुम्ही वापरलं तरी जो अबायोटिक बायोटिक स्ट्रेस आहे तो कमी होऊ शकतो, कारण सर्व जे न्यूट्रिएंट आहे ते जे आहे ते ऑक्साईड फॉर्म मधले, याने करून पिकाला लवकर ते उपलब्ध होतात. दुसरी गोष्ट, जर मॅडिसन अवेलेबल नाही झालं तर त्यांचंच लुका म्हणून एक प्रोडक्ट भेटतं, जे लिक्विड मायक्रोन्युट्रिएंट आहे, ते लुका जरी वापरलं तरी चालणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला वापरायचं आहे सिजेंटा कंपनीचं कवच फ्लो. लक्षात घ्या, कवच नाही, कवच फ्लो. या कवच फ्लो मध्ये मित्रांनो क्लोरोथेनॉइल जे कवचमध्ये येतं तेच येतं, पण 40% येतं, प्लस त्याच्यामध्ये डिफिकोनॉझोल 4% येतं. या कवच फ्लोचा वापर तुम्हाला करायचा आहे. पावसाच्या वातावरणामध्ये अतिशय चांगलं रिझल्ट हे कवच फ्लो तुम्हाला देतं. त्याला जोडी तुम्हाला चांगल्या कंपनीचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट, जर तुम्हाला बायोविटा एक्स अवेलेबल झालं तर निश्चित ते वापरायचं, पण अवेलेबल नाही झालं तर कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट तुम्हाला इथं वापरायचं आहे मित्रांनो. हा पहिला फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. जर ही घ्यायची नसेल तर आणखी एक फवारणी मी सांगतो. वलॅग्रो जे बायोलॉजिकल आहे, त्या व्हॅलॅग्रो बायोलॉजिकलचं मार्केटमध्ये भेटणारं MC set यामध्ये तुम्ही वापरू शकता. जर MC set वापरणार नसला तर त्यांचंच मेगाफॉल म्हणून मार्केटमध्ये भेटतं. मेगाफॉल खास जे बायोटिक अबायोटिक स्ट्रेस आपल्या प्लांटवरती निर्माण होतो ते रोखण्याचं काम हे मेगाफॉल करतं. मेगाफॉल जरी वापरलं तरी चालेल. दोघांपैकी एक तुम्हाला इथं वापरायचं आहे. याच्यामध्ये जे प्रोडक्ट तुम्हाला यूज करायचंय ते आहे कवच प्लस कोर वापरायचंय. जर कवच कोर तुम्ही घेणार नसाल तर दुसरं कुठलाही प्रोडक्ट जे बुरशीनाशक चांगलं रिझल्टेड तुम्हाला यावेळेस वाटत असेल ते वापरू शकता. रिकमेंडेड आहे. ते बुरशीनाशक जे काही घेणार आहे ते कॉन्टॅक्ट असलं पाहिजे. तिसरी गोष्ट, याच्यामध्ये वापरताना तुम्ही आणखी बायोविटा एक्स जरी वापरलं तरी चालेल किंवा अमिनो ऍसिड जरी घेतलं तरी चालेल. मार्केटमध्ये चांगले अमिनो ऍसिड उपलब्ध आहे इसाबियन नावाने किंवा अम्बिशन नावाने. जे अम्बिशन आहे त्यामध्ये 46% अमिनो ऍसिड येतं आणि जे इसाबियन आहे त्यामध्ये 61% येतं. दोघांपैकी एक वापरायचं. जर क्लिअर झाली नसेल तर दुसरी फवारणी पुन्हा एकदा सांगतो. एकतर MC set किंवा मेगाफॉल तुम्हाला वापरायचंय, त्यामध्ये कॉन्टॅक्ट फंगायसाईड घ्यायचंय. जर रोको वापरलं तरी चालेल मित्रांनो. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट म्हणजे एक तर बायोविटा एक्स म्हणजे सीविड एक्स्ट्रॅक्ट किंवा अमिनो ऍसिड दोघांपैकी एक. जर अशी फवारणी घेतली तुमच्या पिकावरचा अबायोटिक स्ट्रेस असेल किंवा कुठलाही आजार असेल, येणारा करपा असेल, जांतू असेल, सर्व जे रोग आहे त्याच्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटेल. पावसामध्ये सुद्धा हे औषध चांगल्या प्रकारे काम करतात मित्रांनो. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. अत्यंत महत्वाची गोष्ट मी सांगितली होती की सेवर आपल्याला वापरणं म्हणजे वापरणं आहे. आणि जी शेतकऱ्यांची कमेंट्स मला होत्या की आमच्या पिकामध्ये पंजेची पंजे सेट होत नाहीये, ते सेट जे होत नाहीये ते 100% याच्यावरती तुम्हाला रिझल्ट भेटेल आणि तुमचे पंजे सेट होण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मदत मिळणार आहे मित्रांनो या गोष्टीमध्ये. आणखी एक गोष्ट मला सांगायची होती की बऱ्याच सारे शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की प्लॅनोफिक्स आम्ही वापरू शकतो का. मित्रांनो पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, प्लॅनोफिक्स मध्ये अल्फा नॅप्थिल ऍसिड 4.9% येतं. ही पहिली गोष्ट आहे. हे ऍसिड असल्यामुळे याचे काही ड्रॉबॅक सुद्धा आहे मित्रांनो. अतिशय स्वस्त आणि चांगलं रिझल्ट देणारं औषध आहे, ही गोष्ट मी ऍक्सेप्ट करतो. पण महत्वाची गोष्ट, जोपर्यंत शेतकऱ्यासोबत अटीतटीची लढाई येत नाही तोपर्यंत प्लॅनोफिक्स वापरायचं नाहीये. अटीतटीची लढाई म्हणजे पंजेची पंजे गळले जात आहे, पिकावरती रोगांचा प्रभाव जास्त वाढतोय, त्याच वेळेस तुम्ही प्लॅनोफिक्स वापरा. पण जोपर्यंत गरज नाही, चांगल्या रीतीने प्रोडक्ट कंट्रोल होत आहे तोपर्यंत प्लॅनोफिक्स कृपया बघू नका. जेव्हा गरज पडेल तेव्हा मीच तुम्हाला रिकमेंड करेल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.